येतोय ना माझा? मशीन नाही चालू म्हटल्यावरती क्लिअर येत असेल. सिमरन बोलले आहे, सिमरन बोलले आहे म्हणजे? कोणाला दिले का? नाही, पण ही बॅग तर मी फोडलीच नाही, देणार कोणाला? त्यातले काढून ठेवले, 18 पॅकेटच भरले. हो ताई, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चला पटापट बाकीच्यांनी सुद्धा लाईक डन करा आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे. म्हणजे त्यांच्या बहिणीचा फोन आला आहे. हो का? हाय पूजाताई, कशा आहात? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. काय आज बरंच मी रात्रीची लाईव्ह बघत बसली होती. काय घाई चालली? काय घाई कसली, उलट वेळ वाया गेला, कसली घाई. जायचं होतं तिथं, एक फुल्ली ऑटोमॅटिक मशीन द्यायची आहे ना आज. ते त्यांचीच वाट बघत बसले होते, त्यांच्या वाटमुळे ही ऑर्डरही नाही दिली, काहीच नाही. झालं जेवण? मी तर लाईव्ह बघत आहे, फोनवर बोलत आहे. हो का? दोन दोन काम. हो, माझं सुद्धा झालं. ते रिक्वेस्ट टाका ना मला जॉईनची. आजची लाईव्ह जॉईन आहे ना, त्यामुळे रिक्वेस्ट टाका. किती का रिक्वेस्ट टाकता येईल का तुम्हाला?
लाईव्ह टुगेदर केली आहे ना मी ताई. मशीन तुमच्या ओळखीच? हो, ओळखीचीच आहे. तुम्ही रिक्वेस्ट टाका जॉईन साठी. मला पण नाही माहिती कशी टाकायची, पण लाईव्ह टुगेदर म्हणजे बोलू शकतो आपण असं ते आहे. लाईव्ह आजची केली आहे मी तशी. रिक्वेस्ट जॉईन असं काहीतरी येतं ना तिथे. का? रिक्वेस्ट टाकता येते ना. आजची लाईव्ह जॉईन टुगेदर आहे ना. मला लिंक पाठवावी लागते का? अच्छा, तेच म्हटलं काहीतरी प्रॉब्लेम येतोय.